बाया नाही कामाला आल्या, सगळं काम मला करायला लागू राहिले. कधी सांगितलं कधी टाइम आले, येतच नाही बाया या टायमिंग.
साहेबाला म्हणलं होतं आज सुट्टी पाहिजे मला, सासरवाडीला जायचं होतं कोंबडं खायला, पण काय साहेब पण ऐकत नाही काय नाही. एक एक डोक्याला तापच आहे. पाठवले एक कंप्लेंट दिली, त्याच्या घरी जायचंय, त्याचं घर पण इकडं कुठं काय दिसणं झालंय. हा इथं कोणतरी दिसतंय. हो वहिनी,
काय हो दादा?
ते बाळू शिंदे कुठं राहतो?
ते इकडे पुढे राहते ते.
कुठं राहता म्हणलं ते बाळू शिंदे?
हे पुढे गेले का डाव्या हाताला राहते ते.
म्हणजे इथनं पुढे गेले की डाव्या हाताला घर आहे का?
हो, तुम्ही काय काम काढलं त्यांच्याकडं?
त्याच्या बायकोनी कंप्लेंट दिलेली आहे हो त्याच्यावर.
हो, तो लय गरीब माणूस आहे.
गरीब असला तरी मला काय करायचंय, मला माझी दुटी बजावणंच गरजेचं आहे ना. त्याला आमच्या साहेबांनी बोलवलंय लगेच ताबडतोब.
पण त्याचीच बायको भांडून गेली त्याच्या संग, उलट तिने कंप्लेंट दिली म्हटलं.
त्याची बायको भांडून गेली.
हा,
ते काय काय असं ना, शेवटी मला माझ्या साहेबांनी सांगितलं म्हणलं मला त्याला न्यायलाच पाहिजे.
मग तुम्ही त्याला घ्यायला आले का?
हो, आता त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जायचंय.
ती ना लय चाटाळ बाई आहे. पंधरा दिवसातच सासू सासऱ्याला बाजूला काढले.
म्हणजे पंधरा दिवसात त्याचं वायली राहिली म्हणायचं.
हा, आणि तो माणूस लय गरीब आहे हो.
अहो तो किती गरीब असला तरी आम्हाला काय घेणं देणं आहे हो. त्याच्या नावची कंप्लेंट आहे म्हणल्यावर आम्हाला त्याला नेणंच गरजेचं आहे.
नका हो दादा त्यांना नेऊ.
असं म्हणून जमत नाही वहिनी. शेवटी साहेबांनी मला आदेश दिलाय त्याला आणायला म्हणल्यावर मला नेलंच पाहिजे त्याला.
मग तुम्ही घेऊनच जा ना का त्यांना?
हो, घेऊनच जाणार आहे त्याला.
तुम्ही ओळखीचे नाही वाटत आहे मला.
हा नवीनच आहे इथं आता, आणि साहेबांनी मलाच दिलंय काम, त्याच्यामुळे मला गावातली काही माहिती नाही ना.
हा बरोबर. मग तुम्हाला सांगते ना बाबा, लय गरीब माणूस आहे तो.
अहो गरीब असला तरी काय करायचंय, शेवटी त्याला नेणं भागच आहे मला.
मग त्याच्या बायकोला नाही तुम्ही पकडू शकत का?
त्याच्या बायकोने त्याला ह्याच्या विरुद्ध कंप्लेंट दिली ना, मग आता ह्याला नेणंच भाग आहे मला.
हा ना.
वहिनी त्याचं घर कुठे आहे म्हणला तुम्ही?
असं सरळ हाताला जा, मग वागड्या हाताला जा, मग सरळ हाताला जा.
तिथं घर आहे का त्याचं?
हा, तिथंच त्यांचं घर आहे. त्यांच्या घराला ना कलर नाही देईल.
म्हणजे कलर त्याच्या घराला नाही का?
नाही, बिगर कलरचं घर आहे त्यांचं.
बिगर कलरचं घर आहे का? बर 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 चालतंय, त्याला घेऊन जातो मग. धन्यवाद वहिनी मला सांगितल्याबद्दल. येऊ का मी?
पण जास्त मारहाण नका करू बरं का भाऊ.
नाही नाही मारहाण नाही करत, पण तो ऐकला तर ठीक आहे, नाही तर शेवटी मला मारूनच न्यावं लागेल त्याला.
नाही ते गरीब माणूस आहे तो ऐका नाच, पण जास्त मारहाण नका करू त्यांना.
ठीक आहे ठीक आहे, येऊ का मग?
बरं बरं. त्याच्या बायकोने कंप्लेंट केली त्याच्यावर. चला आता त्याच्या आईबापाला जाऊन सांगते मी.
हेच पहिलं घर दिसतंय, बिना कलरचं आहे म्हणलं हेच घर आहे. अय बाळू शिंदे, बाळू शिंदे
हा कोण आहे?
बाहेर ये.
दोन मिनिटं.
काय हो,
काय हो, तुझ्या बायकोने कंप्लेंट दिली तुझ्या विरुद्ध.
कशाबद्दल दिली कंप्लेंट?
तू तिला लय मारहाण करतोस, तिचा छळ करतोस म्हणून.
मी करतो?
हा,
अहो इड विचारून पहा कोण कोणाचा छळ करतय.
ती काय मूर्ख आहे वय तुझ्या विरुद्ध कंप्लेंट द्यायला? मग
अहो इकडे शेजारी पाजारी विचारून बघा, तीच माझा छळ करती. रात्री भांडून तीच निघून गेली वरून.
तू खोटं बोलतोयस.
अहो मी कशाला साहेब खोटं बोलू? तुम्हाला पर इड कधी पाहिलं नाही हो पर.
मी नवीन आलो इथं, बदली होऊन धुळ्यावरनं इथं आलोय. तू पहिला पोलीस स्टेशनला चल. मला एकतर सासरवाडीला जायचं होतं राव कोंबडा खायला, तुझ्यामुळं मला इथं यावं लागलं, साहेबांनी मला पाठवलंय. लवकर चल.
अहो माई काहीच चुकी नाही साहेब.
चुकी नाही काय नाही, मला काय सांगायचं नाही, नाही तर हे बघ दांडा असा चोपीन ना.
अहो म्या काहीच माई काहीच चुकी नाही साहेब.
चुकी नाही काय नाही, मला काय सांगू नको. सांगायचंय ते साहेबांना सांगायचं.
अहो साहेब काय तुम्हाला माझी कहाणी सांगू?
कुठली कहाणी तुझी?
अहो सिटीतली बायको केली म्या.
कशाला झक माराय केली वय? पहिलीच खेड्यातली करायची ना मग.
अहो आई बापाने लग्न करून दिलंय.
माय बापाला सांगायची एखादी खेड्यातली बघून आण म्हणून.
आता मलाच एवढं नव्हतं नॉलेज. त्यांनी जेव्हा कुकाचा कार्यक्रम होता का तेव्हा मला दाखवली ती पोर.
ते मला काय सांगू नकोस, तुला परदेशन साहेबांसमोर यावंच लागल, नाही तर शेवटी मग मला तुला ह्या दांड्यानेच मारून यावं लागल.
हो साहेब माझी काहीच चुकी नाही हो.
चुकी नाही म्हणजे काय, ते मूर्ख आहे का रे तुझ्या विरुद्ध कंप्लेंट द्यायला?
ती जास्त शिकेले, मी अनपड अंगुठा छाप माणूस आहे.
आणि तिनं पण डायरेक्ट साहेबांकडे कंप्लेंट दिली या, म्हणून तर साहेबांनी मला पाठवलंय, म्हणून तर मी तुला न्यायला आलोय, नाही तर मला तर काय गरज आहे तुला न्यायला.
ते म्हणणं बरोबर तुमचं, पण अहो माझी खरंच काही चुकी नाही.
चुकी असू दे नाही तर नसू दे, मला काय त्याचं घेणं देणं नाही, पण तुला साहेबांसमोर यावंच लागल. माझी गाडी तिथं उभी आहे, चल लवकर गाडीत बस.
अहो घरी कोणीच नाही, एवढं घर मोकार सोडून कुठं जाऊ मी?
मग कुलूप लाव ना घराला.
चोर सुटले इड, टाळे तोडून घेऊन जाते.
मला काय सांगू नको, तुला यायचंय का बघायचंय? लवकर चल.
अहो घरी खरीच कोणी नाही साहेब.
हा घरी कोणी असू नाही तर नसू, मला काय करायचंय त्याचं? मला एकतर राव सासरवाडीत जायचं होतं, बिनकामाचा साहेबांनी मला इथं पाठवलंय. तू येतो काही बघ मग.
ओ नका हो. निघतो निघतो, पण चोरी झाल्यावर तुम्ही जबाबदार राहशाल.
हा मग लाव. मला काय सांगू नको, चोरी होऊ दे नाही तर नाही होऊ दे, मला साहेबांनी सांगितलंय तुला लवकर तिथं घेऊन यायचं म्हणल्यावर आलंच पाहिजे.
मग मी बी नाही येत, कारण की ना माझ्या घरात चोरी झाल्यावर मग.
येत नाही?
अहो साहेब नका जा.
येतो का नाही?
हो साहेब घरी कोणी नाही, जनावर आहे माझ्या माग. ऐका
जनावर असली म्हणून मी काय करायचं बाबा त्याला?
मग आता एवढं सर्व सोडून कस काय येऊ मी, मला सांगा बरं.
साहेबांनी तर मला सांगितलंय त्याला ताबडतोब इथं घेऊन ये म्हणून.
बरं एक मिनिट इकडे ना, बसा ना.
काय म्हणतो?
बरं बसतो. हा बोल, काय म्हणतोस?
काय मांडवली करून टाका,
मांडवली? कसली मांडवली?
काहीतरी चहा पाणी घेऊन टाका, सोडून टाका मला इड.
म्हणजे तुम्हाला आता लालच द्यायला लागलायस का?
अहो लालच नाही, आता मी येणार इड चोरी होणार, माझे जनावर उपाशी राहणार, म्हणजे दिवस तर जाणारच आहे ना.
मग दिवस जाणार बरोबर आहे, पण साहेबांनी सांगितलं त्याचं काय करायचं? आणि कुशाल तुम्हाला पैसे द्यायला लागलायस.
पैसे नाही देऊ राहिलं काय चहा पाणी तुम्हाला काय?
चहा पाणी मला नको, डायरेक्ट साहेबांनी मला सांगितलंय म्हणून इथे यावं लागलं ना.
साहेबांना फोन करा ना.
हा साहेबांना सांगा जाऊ दे माझी नोकरी. म्हणजे तुझ्यासाठी मी माझी नोकरी घालवायची का?
अहो नोकरी नाही जाणार तुमची साहेब.
कशी काय नाही जाणार?
इकडेच घेऊ मिठामिठी करून.
हे तसलं अजिबात बोलायचं नाही, मला लालच देतोस काय? चल लवकर, हो लवकर चल पुढे.
अहो दार तर लाव, दार लावू द्या ना.
तुझं राहू दे दार आता, अजिबात नाही दार नाही काय नाही.
अहो दार लावू द्या.
बरं घे लावून, घे लवकर,
काय वाईट टाकते भो,
चल लवकर.
मिटावलं असतं ना इडच.
अजिबात नाही तसलं नाव घ्यायचं.